मागील 2 महिन्यांपासून महाराष्ट्रातील ख्रिश्चन समाजात निर्माण झालेल्या अनेक प्रश्नांपैकी धर्मांतर व आरक्षण या विषयावरून समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील 2 महिन्यांपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात ख्रिश्चन समाजाच्या वतीने सदरविषयी आंदोलन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे दिनांक 11 जुलै 2025 रोजी आझाद मैदान, मुंबई येथे सकल ख्रिस्ती समाज महाराष्ट्राच्या वतीने राज्यस्तरीय आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनात महाराष्ट्रातील 15,000हून अधिक ख्रिस्ती लोक आले होते. राज्यस्तरीय आंदोलनानंतर सकल ख्रिस्ती समाजाची कायदेशीर व सामाजिक वाटचाल ठरवण्याकरता सकल ख्रिस्ती समाजाच्या वतीने दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी Methodist home, Bombay central, Mumbai येथे ख्रिस्ती विधितज्ञ व ख्रिस्ती पुढारी यांची एकत्रित बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये विविध स्तरावर नियोजन करण्यात आले. सदर बैठक सकल ख्रिस्ती समाज महाराष्ट्र यांनी ख्रिश्चन मीडियाच्या माध्यमातून बोलवली होती. सदर बैठकीत महाराष्ट्रातील नागपूर, यवतमाळ, जालना, संभाजीनगर, नाशिक, पुणे, सांगली, मुंबई, ठाणे, बीड, संगमनेर इत्यादी अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातील ख्रिस्ती पुढारी, विधितज्ञ उपस्थित होते, अशी माहिती ख्रिश्चन मीडियाचे अध्यक्ष रवी वैरागर यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना दिली आहे.
करायची आहे आणि ती म्हणजे 11 जुलैला झालेला आपला जो मोर्चा आहे तो ऐतिहासिक ठरलेला आहे आणि म्हणून त्या मोर्चाचा अभिनंदनाचा ठराव मी या मीटिंगमध्ये मांडत आहे. आणि विशेषतः लाल बहादूर कांबळे सर आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या आपल्या समितीच्या टीमने जे काही एफर्ट्स टाकलेले आहेत ते अत्यंत अवर्णनीय आहे, अविस्मरणीय आहे. I am really proud of them.
सर्वांच्या
तेच तेच, म्हणूनच आणि म्हणून टीम हा शब्द मी वापरलेला आहे, त्यामुळे कुणी असं घेऊ नका, but yes, one has to praise आणि म्हणून सर्वांनी टाळ्या वाजवून
आता त्यांच्या कारणात तेच सांगितलं, thanks giving clear.
हो, नाही नाही, तो विषय आहे दादा, तो विषय आहे. आपण आता आपल्या हा तुम्ही अगोदर घेतला.
Immediately घेतला पाहिजे.
आपण जे शेवटचं म्हटलं ना, प्रार्थना आणि समाप्ती, त्याच्यामध्ये आपला तो विषय होता अगोदर. ठीक आहे, तो घेतला.
आरक्षणासंदर्भात जे बोलले आता मी ब्राह्मण होतो त्यावेळेस ते आजचे जे सुप्रीम कोर्टचे चीफ जस्टिसचे बाप RS Gavai यांच्याशी मी बोललो. त्यांनी याचा विरोध केला होता की बा दलित ख्रिश्चनांचा तुम्ही का विरोध करता? तर म्हणजे सुनील, तुम्हाला लोकांना इंग्लिश खूप चांगली येते, सगळ्या जागा तुम्ही घ्यायला पाहिजे, आम्हाला काय राहणार? म्हणजे मी तुमचा विरोध करत नाही म्हणे, पण तुम्ही सेपरेट
तिथून चालत यायचं, इथून चालत जायचं, असं करा.
म्हणजे नुसतंच आपला विरोध काही ब्राह्मणांनी केला असं नाही, तर आपल्या दलित बौद्ध झालेल्या लोकांनी
आता तुमचं नाव ऑथॉरिटी दिलेली आहे, त्यामुळे कोणाच्या जवळ जाऊन पण तुम्ही घेऊ शकता.
तिथून
आणि आता जे आपल्याला आरक्षण मिळत आहे, मिळत नाही आणि आदिवासीला जे मिळते ते सुद्धा काढायच्या मागे लागले आहे.
मागचा पण बॅकग्राऊंड तिथून जात जात मलाही शूट करा.
आपण स्वप्नाच्या नजरेत राहू नये. आपल्याला आपली लढाई मजबूत आपल्या रस्त्यावर करावं लागेल आणि कोर्टामध्ये करावं. कोर्टाकडून काही अपेक्षा नाही. सारे कोर्ट ब्राह्मणाई झालेले आहे आणि ते सगळे कसे कसे निवडून निवडून दिलेले आहे. परंतु आपला प्रभू श्रेष्ठ आहे. प्रार्थना पूर्ण करा. माझी इच्छा आहे आपण एक काम प्रार्थना सुरुवात करूया. मला वाटतं प्रार्थना केली नाही.
केले.
जे आहे ते चांगलं आपल्याला.
आणखी कुणाला बरं, आता अजेंडा काही जण आले. हा, एक मिनिट. आता काही मान्यवर आले तर त्यांचा आग्रह आहे की आणि आपले कर्तव्य आहे की त्यांना आपण आपला जो आजचा अजेंडा जो आहे तो माहिती दिली पाहिजे त्याच्याबद्दल. बरं, आपला अजेंड्याचा पहिला विषय आहे 2004 या वर्षी मान्य सुप्रीम कोर्टामध्ये दाखल असलेल्या ख्रिस्ती आरक्षण याचिकाबाबत चर्चा. विषय दुसरा आहे नवबौद्ध आणि दलित इतर दलित समाजातून धर्मांतरित समाजाला ज्या सवलती मिळतात त्या ख्रिस्ती समाजाला मिळाव्यात म्हणून मुंबई हायकोर्टमध्ये याचिका दाखल करणे विषयी चर्चा. विषय तिसरा असा आहे, महाराष्ट्राच्या विविध भागात ख्रिस्ती समाजाला पुढील काळात अन्याय अत्याचाराला सामोरे जावे लागणार आहे असे गृहीत धरून त्यासाठी आपण या ठिकाणी विचार विनिमय करणे. चौथा विषय असा आहे, आयत्या वेळेचे जे विषय येतील, मान्यवर काही सुचवतील, ते जर योग्य असतील तर आपण तो एक विषय घेऊ. आणि त्यानंतर मग आपले जो आपला मुंबईमधला मोर्चा झाला, आंदोलन झालं, त्याविषयी thanks giving prayer होणार आहे आणि सर्वांचे आभारही मानण्यात येतील आणि मग शेवटची प्रार्थना. असा आपला आत्ताचा अजेंडा आहे. तर हा आपला पहिला विषय आता चालू होता. या पहिल्या विषयावर कुणाला काही बोलायचं आहे अजून? हो, बोला बोला सर.
आता पंडित साहेब बोलत होते, आपण सर्व ऐकत होतो. इथे बरंच जण ॲडव्होकेट आहेत. तर या विषयात एक मी दोन पॉईंट इथे नोट केला आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, मुंबई.